नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं Me Aani Swami या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा हा आपला खास व्हिडिओ सुरू करते. चंपाषष्ठी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा व्रत आणि उत्सव आहे, जो मुख्यतः महाराष्ट्रात आणि कर्नाटकात साजरा केला जातो. हा उत्सव भगवान शिवाच्या खंडोबा रूपात समर्पित आहे. तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षांच्या षष्ठी तिथीला साजरा होतो आणि यंदा 2025मध्ये हा उत्सव 26 नोव्हेंबर 2025 वार बुधवार या दिवशी साजरा केला जाईल. षष्ठी तिथी 2025 नोव्हेंबर रात्री 10:56 सुरू होईल आणि 27 नोव्हेंबर पहाटे 12:01 चालू राहील. चला तर आपण आता चंपाषष्ठी कशी साजरी करावी याबद्दल माहिती जाणून घेऊयात. तर चंपाषष्ठीचा उत्सव हा 6 दिवस चालतो, जो अमावस्येपासून सुरू होऊन षष्टीला संपवतो. भक्त नग्न पायी खंडोबा मंदिरापर्यंत पुण्याजवळील जेजुरी मंदिरात जाऊन पूजा करतात. हा 6 दिवसांचा व्रत आहे, ज्याला चंपाषष्ठीचे नवरात्र देखील म्हटले जाते. भक्त पूर्ण निष्ठेने 6 दिवस उपवास करतात. दररोज सकाळी उठून स्नान करून खंडोबाच्या मूर्तीसमोर तेलाचा दिवा, नंददीप लावून आरती करत असतात. याच दरम्यान जेजुरीसारख्या प्रसिद्ध मंदिरात लाखो भक्त सहभागी होतात आणि 6व्या दिवशी खंडोबाला भंडारा आणि कांदा, लसूण, वांग्याची पदार्थ, फळे, भाज्या आणि चण्याच्या पानांचे भोग अर्पण केले जातात. हा उत्सव शेतकरी, शिकारी आणि योद्ध्यांसाठी विशेष आहे, जे खंडोबाला आपलं रक्षक मानत असतात. आता आपण जाणून घेऊयात की चंपाषष्ठीचे महत्त्व काय आहे. तर चंपाषष्ठीचे महत्त्व म्हणजे शास्त्रांमध्ये सविस्तर वर्णन केले आहे. भगवान शिव खंडोबा रूपात अवतरून राक्षसांवर विजय मिळवला, म्हणून हा दिवस चांगल्या वाईटाच्या विजयाचा प्रतीक आहे. या व्रताने पूर्वजन्मातील पाप नष्ट होतात आणि मोक्षप्राप्ती होतो. धन, ऐश्वर, आरोग्य आणि कुटुंब सुख मिळते. जीवनात सकारात्मक ऊर्जा असते. कुंडलीतील कालसर्प दोष नष्ट होतो, ज्यामुळे शिक्षण आणि व्यवसायातील अडथळे सुद्धा दूर होतात. आता पाहूयात की चंपाषष्ठी पूजा विधी आपण कशी करूयात. पूजेची सविस्तर विधी अशी आहे की 6 दिवसांसाठी लागू करा ती.
सर्वात अगोदर संकल्प करा. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. खंडोबाच्या मूर्तीला किंवा चित्राला रांगोळी काढा आणि आसन द्या. कलश स्थापन करा. पाण्याने भरलेल्या कलशावर हळद कुंकू लावा. त्यावर सुपारी, नारळ ठेवा. मुख्य पूजा म्हणजे खंडोबाला फळे, भाज्या, चण्याची पाने, हळद पावडर अर्पण करा. नंतर धूप, दीप, नैवेद्य, मिठाई किंवा फळे द्या आणि जप आणि मंत्र म्हणा. जप आणि मंत्र म्हणताना ओम खंडोबा महारुद्राय नमः किंवा ओम नमः शिवाय असे 108 वेळा जपा. कार्तिकेय मंत्र ओम शरणाभवाय नमः आणि आरती प्रत्येक दिवशी आरती करा आणि तेलाचा दिवा हा 6 दिवस चालू ठेवा. उपवास करताना नियम पाळा, जसे की तेल टाळा, सात्विक आहार घ्या आणि 6व्या दिवशी भोग अर्पण करून व्रत पारण करा. समाप्ती पूजेनंतर ब्राह्मण किंवा गरिबांना दान द्या. मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरातच पूजा करा. त्या पूजेचा शुभ मुहूर्त असेल सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत. चंपाषष्ठीची एक कथा सांगते. पुराणानुसार मल्ल आणि मणी हे दोन राक्षस ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वर मिळवून पृथ्वी आणि देवलोकात विध्वंस मचवत होते. देवतांनी प्रार्थना केल्यावर भगवान शिवाने मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबा रूप धारण केले. हळदीने लेपलेल्या सोन्यासारख्या रूपात ते राक्षसांशी 6 दिवस लढले. षष्टीला मल्लाचा वध झाला तर मणीने क्षमा मागितली आणि आपला शुभ्र घोडा भेट दिला. मणीने विनंती केली की तो शिवासोबत राहू इच्छितो, म्हणून सर्व खंडोबा मंदिरात मणीची मूर्ती स्थापन केली जाते. हा विजय चांगल्या दुष्टांवर मिळवण्याचं प्रतीक आहे, ज्यामुळे चंपाषष्ठी साजरी होते. चला तर मग भक्तांनो, आता आपण जाणून घेतलं की चंपाषष्ठी कशी साजरी करावी आणि चंपाषष्ठीचे महत्त्व आणि पूजाविधी आणि चंपाषष्ठीची कथासुद्धा जाणून घेतली. चला तर मग ही कथा, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या इतर भक्तांसोबत शेअर करा. चला तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.